नमस्कार मित्रांनो, शेतकरी माझा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आता सकाळचे वाजले आहेत दहा. तर आपण आज जाणून घेऊ मित्रांनो दुपारी आणि दुपारनंतरचा hawaman update. छोटूसे अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आपण आज बघू शकतो स्क्रीनवर जास्त जोर पावसाचा आपल्याला कोणत्या भागात दिसत आहे. तर तसं की मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात हलका ते कुठे मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे. लोणार, जालना, चिखली, हिंगोली ह्या भागात देखील हलका ते कुठे कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आज संध्याकाळपर्यंत दिसत आहे. पुसदमध्ये पण चांगल्या पावसाची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे मित्रांनो. कुठे रिमझिम तर कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे. उमरखेडमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे मित्रांनो. उमरखेडच्या आसपासच्या परिसरामध्ये कुठे रिमझिम तर कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा पाऊस जास्त टाईम राहणारा पाऊस नाही, अर्धा ते एक तास पडणारा पाऊस आहे. तर मित्रांनो, श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात जर बघितलं तर आसपासच्या परिसरामध्ये रिमझिम ते कुठे तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आज दुपार ते संध्याकाळपर्यंत आहे. तर मित्रांनो, विजयपूर या भागात देखील रिमझिम पाऊस आहे. येवला, कोपरगाव, मनमाड, तालवाड, कन्नड, चाळीसगाव, मालेगाव, मालेगावच्या काही भागामध्ये आसपासच्या परिसरामध्ये कुठे कुठे रिमझिम तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र भागात जर बघितलं तर यावल, सावदा, एरंडोल, भुसावल, उदळी, मुक्ताईनगर या भागात कुठे कुठे रिमझिम तर कुठे कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे. तर इकडे बघितलं चोपडा, शिरपूर, अमळनेर, अमळनेरच्या काही भागामध्ये जोरदार तर कुठे कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. जसं की गोडी, हिसाले, नारदाने, जोलोड, जेतपूर या भागात जोरदार ते कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे. तर मित्रांनो, कोकण किनारपट्टीत बघितल्यास किनारपट्टीवर आज जोर आहे पावसाचा मित्रांनो. पालघरच्या भागात, वडा, इगतपुरी या भागात आज जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता संध्याकाळपर्यंत आहे.
जव्हारमध्ये, त्र्यंबकेश्वरमध्ये पण चांगला पाऊस आहे संध्याकाळपर्यंत मित्रांनो, जोरदार ते अतिजोरदार. कल्याण डोंबिवलीमध्ये बघितलं तर कन कल्याण डोंबिवलीमध्ये पण चांगला पाऊस आहे मित्रांनो. पनवेलमध्ये, नेरळमध्ये, ठाणे ह्या भागामध्ये चांगला जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता संध्याकाळपर्यंत आहे. तर मित्रांनो, आज सर्वात जास्त जोर कोकण किनारपट्टीमध्ये आहे. तसं इकडे खाली बघितलं तर पुणे, सातारा या भागात कुठे कुठे ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे. तर गोरेगावमध्ये पण रिमझिम ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज संध्याकाळपर्यंत आहे मित्रांनो. चिपळूणमध्ये पण हलका तर कुठे रिमझिम पाऊस आहे. तर आज मित्रांनो पावसाचं वातावरण किनारपट्टीत जास्त दिसत आहे. नांदेडच्या भागात देखील चांगला पाऊस आहे मित्रांनो आज संध्याकाळपर्यंत. नांदेडच्या आसपासच्या सर्व परिसरामध्ये चांगला जोरदार ते कुठे मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.